प्रश्न पहिला, ट्रान्सफॉर्मर कशावर कार्य करतो? Self induction, mutual induction, Ampere law, Coulomb's law. प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, म्युच्युअल इंडक्शन, अन्योन्य प्रेरण. प्रश्न क्रमांक दोन, ट्रान्सफॉर्मरचे रेटिंग कशात दिले जाते? A K W, B K V A R, C K V A, D H P. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, के व्ही ए. प्रश्न क्रमांक तीन, ट्रान्सफॉर्मरच्या कोरसाठी साधारणपणे कोणतं मटेरियल वापरतात? ए तांबे copper, B aluminium, C silicon steel, D carbon. ट्रान्सफॉर्मरविषयीच्या या गोष्टी आपल्याला माहीत पाहिजे. प्रश्न क्रमांक तीनचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सिलिकॉन स्टील. प्रश्न क्रमांक चार, लॅमिनेट कोर ट्रान्सफॉर्मरमध्ये का वापरतात? ए तांब्याचे नुकसान कमी करण्यासाठी, to reduce copper loss. B hysteresis losses, हिस्टोरेसिसचे नुकसान कमी करण्यासाठी, to reduce hysteresis losses. C यांत्रिक नुकसान कमी करण्यासाठी, to do reduce mechanical losses. D eddy करंटचे नुकसान कमी करण्यासाठी, रिड्यूस एडी करंट लॉसेस. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, एडी करंटचे नुकसान कमी करण्यासाठी, to reduce eddy current loss. प्रश्न क्रमांक पाच, ट्रान्सफॉर्मरमधील बुकोज रिलेचे मुख्य कार्य काय आहे? ए आतील दाब सोडणे, रिलीज इंटरनल प्रेशर. बी तेलाची पातळी नियंत्रित करणे, to control oil level. C fault झाल्यास सर्किट खंडित करणे, to disconnect the circuit in case of the fault. D तापमान नियंत्रित करणे, टू कंट्रोल the temperature. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, फॉल्ट झाल्यास सर्किट खंडित करणे, to disconnect the circuit in case of a fault. प्रश्न क्रमांक सहा, ट्रान्सफॉर्मरचे शीतलीकरण कूलिंग का आवश्यक आहे? ए कार्यक्षमतेमध्ये वाढ करण्यासाठी, टू इन्क्रीज इफिशियन्सी. बी आवाज कमी करण्यासाठी, टू रिड्यूस नॉईस. सी उष्णता नष्ट करण्यासाठी. डी आकार कमी करण्यासाठी. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, उष्णता नष्ट करण्यासाठी. प्रश्न क्रमांक सात. खालीलपैकी कोणता भाग ट्रान्सफॉर्मर इन्स्टॉलेशनचा भाग नाही? A breather, B conservator, C exciter, D Buchholz relay. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, एक्सायटर. प्रश्न क्रमांक आठ. करंट ट्रान्सफॉर्मर कशासाठी वापरला जातो? ए ए सी व्होल्टेजची रेंज वाढवण्यासाठी, extend the range of A C voltmeter. B A C ॲमीटरची range वाढवण्यासाठी, extend the range of A C ammeter. C D C व्होल्टमीटरची range वाढवण्यासाठी, to extend the D range of D C voltmeter. D D C ॲमीटरची range वाढवण्यासाठी, to extend the range of D C ammeter. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ए सी ॲमीटरची रेंज वाढवण्यासाठी, to extend the range of A C ammeter. प्रश्न क्रमांक नऊ. ऑटो ट्रान्सफॉर्मरमध्ये किती वाइंडिंग असतात? पर्याय क्रमांक ए एक, बी दोन, सी तीन, डी चार. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए एक. प्रश्न क्रमांक दहा. ट्रान्सफॉर्मरमध्ये कमाल कार्यक्षमतेसाठी, मॅक्झिमम एफिशियन्सीसाठी कोणती अट आवश्यक आहे? ए तांब्याचे नुकसान, लोखंडाचे नुकसान, copper loss greater than iron loss. B लोखंडाचे नुकसान ग्रेटर दॅन तांब्याचे नुकसान, iron loss greater than copper नुकसान, कॉपर लॉसेस. सी तांब्याचे नुकसान is equal to लोखंडाचे नुकसान, copper loss is equal to iron loss. D वरीलपैकी कोणतेही नाही, नन ऑफ the above. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, तांब्याचे नुकसान is equal to लोखंडाचे नुकसान. Copper loss is equal to iron loss. प्रश्न क्रमांक अकरावा. ट्रान्सफॉर्मर कोणत्या प्रकारच्या विद्युत प्रवाहावर कार्य करतो? A D C, B A C, C दोन्ही, डी कोणत्याही नाही. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ए सी. प्रश्न क्रमांक बारा. ट्रान्सफॉर्मरमध्ये कोणती हालचाल करणारी भाग असते? A rotor, B stator, C दोन्ही, डी नाही. उत्तर आहे पर्याय क्रमांक डी कोणताही नाही. ट्रान्सफॉर्मर हे स्थिर यंत्र आहे. प्रश्न क्रमांक तेरा. स्टेप अप ट्रान्सफॉर्मर काय करतो? ए विद्युत प्रवाह वाढवतो, बी व्होल्टेज वाढवतो, सी पॉवर वाढवतो, डी फ्रिक्वेन्सी वाढवतो. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी व्होल्टेज वाढवतो. प्रश्न क्रमांक चौदा. ट्रान्सफॉर्मरचा कार्यप्रकार कोणत्या नियमावर आधारित आहे? A Ohm's law, B Kirchhoff's law, C Faraday's law, D Coulomb's law. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी फॅराडेज लॉ. प्रश्न क्रमांक पंधरा. ट्रान्सफॉर्मरमध्ये वापरले जाणारे कोर कोणत्या धातूपासून बनवलेले असते? ए तांबे, B aluminium, C silicon steel, D पितळ. अचूक उत्तर आहे सी सिलिकॉन स्टील. प्रश्न क्रमांक सोळा. ट्रान्सफॉर्मरचे कार्यक्षमता इफिशियन्सी सर्वसाधारणपणे किती असते? ए चाळीस ते पन्नास टक्के, बी साठ ते सत्तर टक्के, सी ऐंशी ते नव्वद टक्के, डी पंच्याण्णव ते नव्याण्णव टक्के. कोणत्याही ट्रान्सफॉर्मरची इफिशियन्सी पंच्याण्णव ते नव्याण्णव टक्के असते. अचूक उत्तर आहे डी पंच्याण्णव ते नव्याण्णव टक्के. प्रश्न क्रमांक सतरा. स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मरमध्ये व्होल्टेज ए वाढते, बी कमी होते, सी बदलत नाही, डी डी सीमध्ये रूपांतरित होते. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कमी होते. प्रश्न क्रमांक अठरा.
ट्रान्सफॉर्मरमध्ये मुख्यतः किती वाइंडिंग असतात? ए एक, बी दोन, सी तीन, डी चार. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी दोन. प्रश्न क्रमांक एकोणीस, ट्रान्सफॉर्मरमध्ये वापरले जाणारे वाइंडिंग कोणते असते? ए लोखंड, बी ॲल्युमिनियम, सी तांबे, डी स्टील. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी तांबे. प्रश्न क्रमांक वीस, प्रायमरी आणि सेकंडरी वाइंडिंग दरम्यान काय असते? ए विद्युत संपर्क, बी चुंबकीय संपर्क, सी यांत्रिक संपर्क, डी उष्णता संपर्क. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चुंबकीय संपर्क. प्रश्न क्रमांक एकवीस, पॉवर ट्रान्सफॉर्मर प्रामुख्याने कोठे वापरला जातो? ए घरात, बी लहान इलेक्ट्रॉनिक उपकरणात, सी उच्चदाब वितरणात, डी मोटारमध्ये. अचूक उत्तर आहे सी उच्चदाब वितरणात. प्रश्न क्रमांक बावीस, ऑटो ट्रान्सफॉर्मरमध्ये किती वाइंडिंग असते? ए एकच, बी दोन, सी तीन, डी चार. अचूक उत्तर आहे ए एकच. प्रश्न क्रमांक तेवीस, ट्रान्सफॉर्मरला डी सी ट्रान्सफॉर्मर करू शकतो का? ए होय, बी नाही. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नाही. प्रश्न क्रमांक चोवीस, ट्रान्सफॉर्मरमध्ये कॉपर लॉस कशामुळे होतो? ए कोरमध्ये, बी वायरिंगमध्ये, सी एअर गॅपमध्ये, डी तेलात. अचूक उत्तर आहे उत्तर बी वायरिंगमध्ये. प्रश्न क्रमांक पंचवीस, ट्रान्सफॉर्मरमधील कोर लॉस कोणत्या लॉसपासून बनतो? फक्त हिस्टेरिसिस लॉस, बी फक्त eddy current loss, C hysteresis व एडी करंट दोन्ही, डी फक्त कॉपर लॉस. हा प्रश्न उपकेंद्र सहाय्यक एक्झाममध्ये विचारला गेला होता दोन हजार एकोणीस. उत्तर आहे सी हिस्टेरिसिस व एडी करंट दोन्ही. प्रश्न क्रमांक सव्वीस, नो लोडवर ट्रान्सफॉर्मरमध्ये कोणता लॉस जास्त असतो? A copper loss, B core loss, C घर्षण लॉस, डी कोणताही नाही. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कोर लॉस. प्रश्न क्रमांक सत्तावीस, कोणत्या प्रकारचा ट्रान्सफॉर्मर रेडिओमध्ये वापरला जातो? A power transformer, B instrument transformer, C A F transformer, D auto transformer. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ए एफ ट्रान्सफॉर्मर. ट्रान्सफॉर्मरचे मुख्य कार्य काय आहे? ए पॉवर निर्माण करणे, बी ऊर्जा साठवणे, सी व्होल्टेज बदलणे, डी विद्युत प्रवाह स्थिर ठेवणे. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी व्होल्टेज बदलणे. करंट ट्रान्सफॉर्मर सी टी कशासाठी वापरला जातो? ए व्होल्टेज मोजण्यासाठी, बी करंट मोजण्यासाठी, सी पॉवर मोजण्यासाठी, डी ऊर्जा मोजण्यासाठी. अचूक उत्तर आहे बी करंट मोजण्यासाठी. प्रश्न क्रमांक तीस, ट्रान्सफॉर्मरचा फ्रिक्वेन्सीवर काय परिणाम होतो? ए वाढते, बी कमी होते, सी बदलत नाही, डी नष्ट होते. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बदलत नाही. धन्यवाद.